मी बोलायला सुरुवात करण्याअगोदर मला तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. मी जेव्हा सभेसाठी यायला निघाले तेव्हा मी विचार केला होता एक पाच दहा जण जमलेले असतील आणि थोडीशी फार काही चर्चा होईल, पण प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने जेव्हा इथे आलात त्यामुळे वाटते की कोणीही कितीही मोठा माणूस, कितीही पैसेवाला जरी आपल्या समोर आला तर आपली एकी असली तर काहीही होऊ शकत नाही, हे आपण आज आपल्या उपस्थितीद्वारे दाखवून दिलेलं आहे. आणि खरोखर हल्ला कोणावरही असू दे, तो कोणत्या पक्षाचा असू दे, कोणत्या धर्माचा असू दे, कोणत्या जातीचा असू दे, पण तो आपला वसईकर आहे, आपला भूमिपुत्र आहे. त्याच्यावर जर झाला, आज गणेशवरती झालंय, उद्या माझ्यावर होईल, उद्या तुमच्यावर कोणावरती होईल. आणि त्याकरता आपल्याला एकत्र राहणं फार गरजेचं आहे. कारण आज परिस्थिती वसईमध्ये तशाच प्रकारची निर्माण झालेली आहे. आपलं हे छोटंसं गाव, आपण आपल्या जागेमध्ये आपलं छोटंसं घर बांधून आपलं कुटुंब आपण सुखा समाधानामध्ये राहतो. आज माणिकपूरची चुलण्याची परिस्थिती काय झाली तुम्हाला माहित आहे? तर तिकडचे जे स्थानिक लोक आहेत त्या स्थानिक लोकांना बाजूचे लोक ओळखायला येत नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. आणि तिथे घरं किंवा बिल्डिंग्स आल्यामुळे, तिथे सगळे भाडोत्री आल्यामुळे काय झालेलं आहे, तिकडच्या लोकांना राहणं फार मुश्किल झालेलं आहे. हल्ली आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी आपल्याला नीट पाणी मिळतं का? आपले ड्रेने ड्रेनेज सिस्टम या ठिकाणी आहे का? या ठिकाणी आपण जर बघितलं तर आपल्याला लाईटची व्यवस्था वगैरे, कधी लाईट जाते, थोडासा वारा सुटला तरी पण ते लाईट जाते, अशा प्रकारची परिस्थिती. या ज्या साध्या सुविधा ज्या आहेत, या साध्या सुविधा जर सरकार शासन आपल्याला देऊ शकत नाही तर अशी जी लोकसंख्या वाढल्यानंतर आता या छोट्याशा आपल्या आकटण गावामध्ये तीन बिल्डिंग येत आहेत, एक नाही तीन बिल्डिंग येत आहेत. तीन बिल्डिंग आल्यानंतर लोक किती वाढणार? आपल्याला आपल्या बसस्टॉपवरती तरी उभं राहायला जागा मिळेल का? ही परिस्थिती निर्माण होणार आहे आणि त्याची जागृती करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला गणेश तो आमच्या बरोबर असतो की नाही वगैरे हे नाही आहे. तो एखाद्या भूमिपुत्रावरती हल्ला जर झाला, आज या ठिकाणी फक्त आपल्या गावातले नाही, इतर ठिकाणचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी मुळगाव, सांडोर, रमेदी ह्या ठिकाणून सुद्धा कार्यकर्ते, नवघर ईस्टमधून, नवघर पूर्वमधून सुद्धा कार्यकर्ते आलेले आहेत. त्यांनी ऐकलं, व्हॉट्सअपवरती वाचलं आणि त्यांनी सांगितलं की त्या ठिकाणी जर आपल्या भूमिपुत्रावरती जर हल्ला होत असेल तर आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आणि आज ते या ठिकाणी आलेले आहेत. असं आपल्याला एकत्र राहिलं पाहिजे.
तुमचा जर प्रश्न आहे तर तुम्ही तुमचं न्यायालयात जा आणि कशा प्रकारे तरी सोडवा. ते इथे सगळे एवढे जे लोक जमलेले आहेत, एवढं सगळं बघितल्यानंतर, आपण लोकांचा उद्रेक बघितल्यानंतर, आपल्या भावना लक्षात घेतल्यानंतर उद्यावर थांबण्यापेक्षा आजच आपण जाऊया असं आपण ठरवत आहोत. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी हा की दिल्यानंतर आम्ही तक्रार केल्यानंतर तुम्ही कारवाई काय केली, पुढे तुम्ही काय करणार आहे. आपला वचक आपण जो सांगतो ना, दबावगट एक राहायला पाहिजे, आपला वचक राहायला पाहिजे. हा वचक जर ठेवायचा असेल तर चांगल्या गोष्टीला उशीर नको, म्हणून आता आपण येथूनच तिथे जाणार आहोत. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी कृपया वसई पोलीस स्टेशनला यायचं आहे. त्याप्रमाणे मिलिंद खानोलकरने पी आयना त्याच्याविषयी कल्पना दिलेली आहे. ओके, आणि मी परत एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करते. खूप बरं वाटलं. मिलिंदने सांगितलं, हां, ज्याने अजून सह्या केल्या नसतील ना त्या सह्या करा, म्हणजे आपल्याला निवेदन देताना आपल्याला सांगता येईल की आमच्या सगळ्यांच्या भावना आहेत. आणि मिलिंद खानोलकरने सांगितलं ना की आम्हाला लढण्याचं एक परत बळ मिळालं. आम्ही जे मिटिंगला यायचं की नाही असा जो विचार करत होतो ते आता आम्ही पोलीस स्टेशनला पण जायला तयार झालेलो आहोत. हे असं बळ तुमच्यामुळे आम्हाला मिळतंय आणि आम्ही लढत राहू. तुम्ही असेच पाठीशी राहा. बघा, शैला मॅडम इथे आलेले आहेत, की त्यांचा इथे काही संबंध नाही, पण त्यांच्यावरती तिथे झाला अन्याय, म्हणजे माझ्यावरती झाला, दुसऱ्या ठिकाणी झाला, मी त्या ठिकाणी जाणार. या ठिकाणी प्रतीक आलेला आहे, प्रतीकवरती हल्ला झाला तर त्याच्यावरती एकट्यावरती नाही, तो आपल्या सर्वांवरती होता, तो इथे हजर आहे. रॉस्टन या ठिकाणी, रॉस्टन डिसिल्वा माझे सख्खे शेजारी, त्यांच्यावरती तो अन्याय झालेला आहे, त्या आलेले आहेत त्या ठिकाणी. आपले उपसरपंच या ठिकाणी, म्हणजे प्रत्येक जण येतोय की आम्ही ते एकटे झालं, माझं झालं म्हणजे घरी राहत नाही, तसं तुम्ही सुद्धा यापुढे असं कुठे झालं तुम्हाला हाक मारली तशीच साथ द्या. आम्ही आमच्यासाठी करत नाही, आपल्या लोकांसाठी करत आहोत. तर आपण असंच एकत्र राहूया, एकत्र लढूया आणि आपला वसईचा जो हरित पट्टा आहे, आपली जी वसई हरित आहे, आपली जी संस्कृती आहे, ही आपण अशीच टिकूया. धन्यवाद.